नमस्कार, मी सिद्धी, तुमचं माझ्या Siddhi Tawde Vlogs या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे.
परंपरेतून प्रबोधनाचा लोकआविष्कार पाहावा तर तो आपल्या कोकणच्या लाल मातीतच रुजलेल्या दशावतार कलेतच. आज कोकणच्या या दशावतार कलेने साता समुद्रापार झेप घेतली आहे. अशा या आपल्या कोकणच्या दशावतार कलेत अनेक हरहुन्नरी कलाकार उदयास आले आणि या कलेला एक वेगळी उंची प्राप्त करून दिली. यातीलच एक युवा पिढीचा कलाकार, ज्याने अगदी कमी कालावधीत आपल्या कलाविष्काराने रसिकजनांच्या हृदयात स्थान मिळवले, तो म्हणजे कुडाळ काविलकाटे गावचा रहिवासी कुमार यश जळवी. उत्कृष्ट रंगभूषा, उत्कृष्ट वेशभूषा आणि आपल्या स्त्री अभिनयाच्या अदाकारीने स्त्रियांनाही लाजवणारा असा हा हरहुन्नरी कलाकार प्रत्येक भूमिका अभ्यासपूर्ण करून आणि आपल्या सादरीकरणातून रसिकांना सतत काहीतरी नाविन्य देऊन प्रत्येक भूमिकेला मनापासून न्याय देणारा आणि कसोटीने प्रयत्न करणारा हा कोकणचा कलाकार. नुकताच काही दिवसांपूर्वी यश जळवी यांचा निगोडे गावातील नाट्यप्रयोगाच्या वेळी म्हटलेल्या तू बुद्धी दे या प्रार्थनेचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. उच्च शिक्षित असूनसुद्धा स्वतःच्या कलेचा गर्व न बाळगता स्वर तालाच्या धुक्यात स्वतःला झोकून देणाऱ्या या कलाकाराच्या कलेचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. चला तर मग यश जळवी यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधून त्यांच्या या कलाक्षेत्रातील सुरू असलेल्या प्रवासाबाबत जाणून घेऊया.
चला तर मग आता आपण यश जळवी यांची दशावतारातील जीवन प्रवास जाणून घेऊ. दादा, दशावतार म्हणजे काय?
नमस्कार. सर्वप्रथम मी एक दशावतारी स्त्री कलाकार यश जळवी. दशावतार म्हणजे काय, सिद्धीने मला विचारलं.
दशावताराची व्याख्या सांगण्याइतपत मी कुणी मोठा नाही आणि दशावताराची व्याख्याच होऊ शकत नाही असं मला वाटतं, कारण दशावतार ही कला इतकी विस्तृत कला आहे, ज्या कलेच्या जीवावर आज कित्येक कलाकार आपलं पोट भरतात. दशावतार कला ही आपल्या कोकणची संस्कृती आहे. कोकणी माणसाचा एक म्हणतात ना, कोकणी माणसाची सगळ्यात आवडती ही कला आहे, ज्या कलेसाठी दशावतार म्हटल्यानंतर प्रेक्षक एवढी तुडुंब गर्दी करतात आणि आज या रसिक प्रेक्षकांसाठी एक दशावतारी कलाकार म्हणून या रंगभूमीची सेवा करण्याचं भाग्य माझ्यासारख्या छोट्याशा कलाकाराला मिळतं आहे, हे मी माझं भाग्य समजतो. आणि काय दशावतार.
दादा, तुला दशावतारची आवड कशी आहे?
दशावताराची आवड म्हणजे आता गावोगावी दशावतारी नाटकं ही पहिल्यापासूनच होतच असतात आणि आमच्या गावात, मी कुडाळ कविलकाटे गावाचा रहिवासी आहे आणि आमच्या कविलकाटे गावात वार्षिक आमच्या घराच्या खालोखाल एक नाटक व्हायचं आणि गणेश जयंतीच्या दिवशीसुद्धा दोन नाटकं व्हायची. अशी आम्ही तीन चार नाटकं बघायचो. दशावतारी नाटक म्हणजे एक पुरुषसुद्धा स्त्री भूमिका करतात, स्त्रीची व्यक्तिरेखा इतकी हुबेहूब साकारतात की ओळखणंसुद्धा कठीण होतं की समोर दिसणारी एक स्त्री स्त्री नसून एक पुरुष आहे. आणि अशा या कलेची आवड मला लहानपणापासून होती, पण व्यावसायिकदृष्ट्या असं मी दशावतार कधी करेन, या दशावतार क्षेत्रात एक व्यावसायिकदृष्ट्या म्हणून एक कलाकार म्हणून काम करेन याचा मी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. पण आज रंगदेवतेच्या कृपेने एक दशावतारी कलाकार म्हणून आज मला 6 वर्ष झाली मी या कलाक्षेत्रामध्ये आहे. हे माझं 6 वर्ष सुरू आहे. सर्वप्रथम दशावताराचा श्री गणेशा मी आमचं सातपाटेकर दशावतार नाट्य मंडळ निरवडे या मंडळातून मी दशावताराचा श्री गणेशा केला. त्यानंतर श्रीमान केशव खंबल प्रस्तुत सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ दोडामार्ग या मंडळामध्ये मी 4 वर्ष कार्यरत राहून, म्हणतात ना, एखाद्या दगडाला आकार देण्याचं काम एक मूर्तिकार करत असतो आणि त्याला एक सुंदर मूर्तीचं रूप तो मूर्तिकार देत असतो. तसंच एका दगडाचं एका सुंदर मूर्तीमध्ये रूपांतर माझं सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ या मंडळामध्ये झालं. त्यानंतर मी गेल्या वर्षी खानोलकर दशावतार नाट्य मंडळामध्ये मी कार्यरत होतो. त्यानंतर यंदा कैलासवासी स्वतः मालक बाबी कळिंगण यांच्या श्रीदेव कलेश्वर दशावतार नाट्य मंडळामध्ये आज मी स्त्री भूमिका करणारा कलाकार म्हणून कार्यरत आहे. खरं तर कैलासवासी बाबी कळिंगण हे जे कळिंगण कुटुंबीय आहे, यांची नाटकं आमचे पूर्वज म्हणा, आमचे कुटुंबीय म्हणा किंवा आम्ही लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहोत या मोठ्या मोठ्या कलाकारांना. आणि अशा कलाकारांबरोबर एक छोटासा कलाकार म्हणून मला संधी मिळते माझी कला सादर करण्याची, हे मी माझं खूप मोठं भाग्य समजतो. खरंच खूप अभिमान आहे मला माझ्या दशावतार कलेचा. आपल्यासारखे रसिक प्रेक्षक आमच्या पाठीशी आहेत, आपल्यासारखे प्रेक्षक आमच्या पाठीशी आहेत. लोकाश्रयावर जगणारी ही दशावतार कला आहे आणि लोकाश्रयावरच आधारित ही दशावतार कला तुमच्यासारख्या लोकांच्या प्रेमामुळेच आम्ही ही कला सादर करू शकतो. म्हणून सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
दादा, आतापर्यंत तू जेवढे स्त्री पात्र केले त्यातली तुझी आवडती भूमिका कोणती?
आवडती भूमिका म्हणजे भरतरी पिंगला या नाटकातील पिंगला ही भूमिका. म्हणजे ज्यावेळी सर्वप्रथम जेव्हा पिंगला ही भूमिका करण्याचा योग किंवा ती संधी मला मिळाली त्यावेळी खरोखरच माझ्यासाठी मोठं आव्हान होतं आणि ती पिंगला ही भूमिका माझी सगळ्यात आवडती भूमिका आहे. जबाबदारीची माझी पहिली भूमिका म्हणजे भरतरी पिंगला, माझी पिंगला, त्यामुळे पिंगला ही भूमिका आवडीची आहे. बरेच भूमिका आवडीच्या आहेत. बऱ्याच चांगल्या चांगल्या भूमिका करण्याची संधी मला सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळामध्ये असताना चांगल्या चांगल्या आव्हानात्मक भूमिका करण्याची मला संधी मिळाली. याचे सर्व श्रेय सिद्धेश्वर दशावतार मंडळाचे मालक केशव खांबल यांना जातं आणि अशा चांगल्या चांगल्या भूमिका करण्याची संधी मला मिळाली. त्यातील एक पिंगला ही भूमिका माझ्या आवडीची भूमिका.
दादा, दशावतार सोडून तुला दुसऱ्या कोणत्या कलेत आवडतं?
दशावतार सोडून कला ह्या बऱ्याच आहेत. संगीत कला म्हणा, नृत्य कला म्हणा, अभिनय कला म्हणा, पण या सगळ्या आवडत्या माझ्या कलेंचा उपयोग दशावतार या एका क्षेत्रात, एका कार्यक्षेत्रात या माझ्या कलेंचा मला उपयोग होतो आणि या कला मला माझ्या या दशावतारामुळे जोपासायला मला मिळतात.
दादा, तू आताच्या तरुण पिढीला आहे ना तरुण कलाकार म्हणून काय मार्गदर्शन करू?
मी आजच्या तरुण पिढीला किंवा नवोदित कलाकारांना मी एकच सांगेन, मी स्वतः एक नवोदित कलाकार आहे. मला या क्षेत्रात जास्त वर्ष नाही, 6 वर्ष झालेली आहेत. तरुण किंवा एक आमच्यासारखे बरेच तरुण आज या दशावतार क्षेत्रामध्ये स्वतः एक व्यावसायिकदृष्ट्या उतरत आहे. करिअर कुठल्याही क्षेत्रामध्ये करता येतं. शिक्षण घेऊन नोकरी धंदा करूनच आपण स्वतःचं आयुष्य घडवू शकतो किंवा करिअर करू शकतो, ही संकल्पना आधी मुळात मला चुकीची वाटते. कारण आता तरुण वर्गाला करिअर करण्यासाठी इतके चांगले चांगले ऑप्शन आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतरत्र कुठल्याही क्षेत्रातून म्हणा, आपले जर प्रयत्न आणि आपली मेहनत जर प्रामाणिक असेल तर आपण कुठल्याही कार्यक्षेत्रात आपण स्वतःचं करिअर घडवू शकतो. ही भावना किंवा हा विचार माझा आहे. मग हा विचार करत असताना माझ्यासारखे तरुण, शिक्षित तरुण, नवोदित कलाकार, शिकलेले, चांगले शिकलेले तरुण या क्षेत्रामध्ये उतरतात. हे माझं एकच म्हणणं आहे की दशावतारीची पारंपरिकता आपल्याला सोडायची नाही आहे. जी पारंपरिक आपली कला आहे त्या पारंपरिकतेला न सोडता, पण त्याचबरोबर आपली बुद्धिमत्ता किंवा आपण जे शिकलेलो कलाकार आहोत या आपल्या शिक्षणाचा आपल्या या कलेमध्ये कसा काय उपयोग करता येईल, आपल्या या कलेचा अधिकाधिक आपल्याला कसा विकास करता येईल. कारण पूर्वीचे कलाकार खूप मोठे मोठे जाणते जाणते कलाकार होऊन गेले, जे आज अजरामर आहेत. काही काही कलाकारांना शिक्षणाची जोड नव्हती, त्यामुळे अशिक्षित कलाकार असूनसुद्धा आज त्यांनी दशावतारावर एवढी उंची गाठलेली आहे की आज त्यांची नावं अजरामर आहेत. मग आपण तर आज शिकलेले कलाकार आहोत, आपल्याला शिकण्यासाठी किंवा मार्गदर्शन घेण्यासाठी वेगवेगळी माध्यमं आपल्यासाठी उपलब्ध आहेत. सोशल मीडिया म्हणा, यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप या सगळ्या सोशल मीडियाचा आपण जास्तीत जास्त चांगला वापर करून या शिक्षणाचा किंवा या माध्यमांचा आपल्याला एक नवोदित कलाकार म्हणून काय त्याचा उपयोग करता येईल, किंवा जर मी शिकलेला आहे किंवा जर मी अभ्यासू कलाकार आहे तर माझ्या त्या अभ्यासाचा, शिक्षणाचा माझ्या कलेत मी कसा काय उपयोग करेन, जेणेकरून माझ्या कलेचा पण अधिकाधिक विकास होईल आणि एक चांगला कलाकार म्हणून प्रेक्षकांच्या समोर कोणीतरी येतील याचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. पण एक हा विचार करायचा, दशावताराची पारंपरिकता, परंपरा आपल्याला विसरायची नाही आहे. म्हणून मला नवोदित कलाकारांना एकच सांगावं असं वाटेल की वाचन सगळ्यात महत्त्वाचं कुठच्याही क्षेत्रासाठी किंवा आपल्या दशावतार कलासाठी म्हणजे वाचन, निरीक्षण आणि आपण म्हणतो ना सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज. कुठचीही भूमिका करताना त्या भूमिकेचा सर्वांगीण अभ्यास, कुठचंही कॅरेक्टर असू दे किंवा कुठचीही भूमिका असू दे, मग त्यावेळी आता समजा उदाहरणार्थ माझी अशी अशी एक भूमिका आहे जी समजा आता कोळ्याची मुली असेल, डोंबाऱ्याची मुली असेल, मग आपण दाखवतोय तो तेव्हाचा काळ दाखवतोय, म्हणजे तेव्हाची आपण परंपरा दाखवतोय. मग ती परंपरा दाखवत असताना तेव्हाची लोकं ते जनजीवन कसं जगत असतील, त्यांची वेशभूषा कशी असेल, त्यांची रंगभूषा कशी असेल, या सगळ्या गोष्टी, मग त्यांची भाषा कशी असेल, या सगळ्या गोष्टीचा उपयोग किंवा त्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला आपली भूमिका सादर करायची आहे. आणि प्रत्येक कलाकाराने, मला वाटतं नवोदित कलाकार, मी नवोदित कलाकारांना सांगतो, नवोदित कलाकारांनी प्रत्येक भूमिकेचा असा हा बारीक सारीक अभ्यास करून जर आपण आपल्या कलेला जर किंवा आपल्या भूमिकेला जर न्याय दिला तर मला वाटतं दशावतार आज ज्या उंचीवर आहे त्याच्याही पेक्षा कितीतरी पटीनं दशावताराची उंची वाढेल. आणि आपल्या दशावतारी कला ही आपली प्रसिद्ध आहे, तर संपूर्ण जगभरात याला मान सन्मान आहे, पण एक जगप्रसिद्ध कला म्हणून याला नक्कीच वाव मिळेल हे आपल्या नवोदित कलाकारांच्या हाती. आपण वेळात वेळ काढून इथं या नाट्यप्रयोगाच्या ठिकाणी येऊन वेळात वेळ काढून माझ्यासारख्या कलाकाराची म्हणा किंवा माझ्या सहकलाकारांची दखल घेतला, आमच्याकडनं दशावताराबद्दल गोष्टी जाणून घेतल्या आणि या दशावताराचे किंवा दशावताराबद्दलचे विचार मांडताना मी खूप लहान कलाकार आहे. जर मी माझ्या वक्तव्यातनं किंवा बोलण्यातनं कोणाचं जर मन दुखवलं गेलं असेल किंवा माझ्या वक्तव्यातनं जर काही जर चूकभूल झाली असेल तर तुम्ही सगळे रसिक प्रेक्षक किंवा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ बघणारे सर्व माझे दशावतारी कलाकार बांधव, त्यांना जर वाईट वाटलं असेल किंवा जर चुकून माकून जर माझ्या तोंडून जर काही वाईट वाटण्यासारखं जर आलं असेल तर मोठ्या मनानं तुम्ही माझी माणसं क्षमा कराल एवढी आशा बाळगतो. सिद्धी, तुझे मनपूर्वक आभार मानेन, कारण तू आमची दखल घेते. सगळ्या व्ह्युअर्सना, यूट्यूब व्ह्युअर्सना सिद्धीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या व्हिडिओला छान छान लाईक, कमेंट्स जरूर करा आणि चॅनलची अशीच प्रगती होईल. सिद्धी, तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. दादा, तुला सुद्धा ही पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.